हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि आम्ही पण मस्त मजेत आहोत. तर हे आहे माझ्या बहिणीचं गाव. तर मस्त आहे आणि छान सुविधा आहे मस्त गावात. तर गावाचं नाव आहे शिवना. तर बघा, मस्त आहे आणि रस्ता पण छान आहे. इथे गेलेले आहे दाजी गाडीमध्ये पेट्रोल टाकायला. तर आम्हाला जायचं आहे अजिंठा लेणी बघायला आणि तुम्ही पण बघा आणि मस्त एन्जॉय करा. आमचा तर खूप छान एन्जॉय झालेला आहे, तुम्ही पण एन्जॉय करा. चला तर आम्ही निघालो आहे अजिंठा लेणी बघायला आणि आम्हाला वाटलं नाही समोर असं होणार आहे म्हणून. तर खूप खुश होतो आम्ही आणि भारी पण वाटत होतं एकदम की अरे लेणी बघायला भेटणार. आणि तिथं जाऊन खूप रडायला येत होतं. आणि आजचा व्हिडिओ बघण्यासारखा आहे मस्त आणि रस्ता खूप छान आहे, मस्त हायवे रोड आहे आणि हा रस्ता डायरेक्ट अजिंठा लेणीपर्यंत जातो आणि तिथे समाप्त होतो. तर आम्हाला लेणी इथे कुठेच दिसायना. तर दाजीनं पण आमच्या संग मज्जा घेतली. मग बोलले की लेणीच नाही आहे, चला आता वापस. तर खूप आम्हाला अरे आता आम्हाला वापस जावं लागणार, लेणी पण बघायला नाही भेटणार आता. आणि जेव्हा आम्ही समोर गेलो बघा इथे पुढे आणि जेव्हा मी खाली बघितलं तर खूप असं इतकं छान नजारा होता. वाव, मनाला एकदम प्रसन्न करणारा नजारा होता तो. तर तुम्ही पण बघा, खूप छान. व्हिडिओमध्ये नसल दिसत व्यवस्थित, पण रिअलमध्ये खूप छान आहे नजारा. आणि डोंगरं पण इतके मोठा मोठाले आहे, मस्त झाडे पण खूप आहे. आणि ही आहे अजिंठा लेणी. तर बघू शकता तुम्ही, वरतून अशी दिसते, तर खाली जर गेलो आपण बघायला तर खूप छान आहे. आणि तीच आम्हाला बघायला भेटली नाही, तर खूप नाराज झालो झालो आम्ही आणि वापस यावं लागलं आम्हाला. तर खूप अवघड झालं. चला, काही हरकत नाही, दुसऱ्या वेळेस नक्की जाणार. तर संपूर्ण लेणी बघणार आम्ही. तर आम्हाला जायचं आहे लेणी आहे. आता इथून आम्हाला माहिती नव्हतं लेणी बंद आहे म्हणून, पण जेव्हा आम्ही खाली गेलो तर तिथे सांगितलं लोकांनी की लेणी आज बंद आहे आणि आम्ही गेलो होतो सोमवारी. तर बघा, खूप अशा पायऱ्या आहे. ह्या सगळ्या पायऱ्या आम्हाला चढून खाली जावं लागलं. जायच्या वेळेस आम्हाला काही नाही, यायच्या वेळेस खूप हाल झाले, खूप रडायला येत होतं. जाता वेळेस आम्ही लवकर गेलो, पण यायच्या वेळेस खूप बसत बसत आलो आम्ही. थोडं पायऱ्या चढल्या की लगेच बसून घेत होतो आम्ही, कारण की दम इतका लागत होता, खूप दम लागत होता. डोंगर एवढा उंच आहे, खूप उंच आहे डोंगर. तर चला, थोडंसं म्युझिक लावते.
आणि पायऱ्या चढू चढून उतरू उतरू तर वाट लागणार आहे. एवढ्या पायऱ्या आहे, बापरे, खूप पायऱ्या आहे. इथे बघा आमची काय मजा झाली. आम्हाला वाटलं या सगळ्या अशा पायऱ्या संपल्यात आणि अजून खूप पायऱ्या चढायच्या उतरायच्या आहे अजून. तर वाट लागली, वाट लागली आमची मस्त पायऱ्या उतरू उतरू. खूप पायऱ्या आहे बापरे. ते बघ, तिथून पाणी पडतंय वाटतंय, धबधबा आहे ते.
तुला काय वाटत होतं? तुम्ही दोघींचे पाय दुखून गेले, माझे पाय तर दुखले पण नाही. तुझे पाय चढले.
नवीन आहे. कुठं होतं दाजी आपण उभं? लिंबू सरबत.
छान आहे.
हो.
थंड आहे एकदम. थंड आहे ना?
हा.
तर हे बघा, खूप छान धबधबा आहे आणि खूप छान असं पाणी पडत होतं, बघू शकता तुम्ही. तर आम्ही इथपर्यंतच आलो, नंतर खाली पण उतरायचं होतं हे लेणी बघायला, तर ते नाही जमलं कारण की सोमवार होता आणि सोमवारची लेणी बंद असते. तर तिथले लोक बोलले की नाही, आज बंद आहे, त्याच्यामुळं परत आम्हाला इथूनच वरती जावं लागलं, परत डोंगर चढावा लागला. आणि बघू शकता किती छान असं बघण्यासारखं होतं, पण नाही बघायला भेटलं. खूप सारं शूट करणं होतं मला आणि तर नाही जमलं. चला, नेक्स्ट टाईम नक्की मी बनवणार व्हिडिओ.
काय ते?
कशी बघायची?
कशी बघायली ती नाराज होऊन लेणीकडं.
बघू लागली आहे.
सोनू बघा कशी.
तिला बसायचं.
वरतीच काढा आता, वरती काढा, कुठं काढा आता, काही घेणं देणं नाही. काढ चांगला.
वरती छान निघालं.
हे दगड काढून ठेवू का?
काढा.
तर काय करते तू? उठ उठत ना हो. आम्ही ना खूप चालून चालून दमलो ना, आता मस्त इथं निवांत बसलोय. पाय खूप दुखलेत. आता आणखीन खूप वरती जायचंय, अख्खा डोंगर चढायचा. आणि बघा इथे चढल्या आणि आमचे पाय खूप दुखायला लागलेत. आता कसं चढायचं वरती, खूप टेन्शन आलं. एक तर लेणी पण
पण जास्त या दोघांची खूप मजा आली.
अरे घाम.
या तुम्ही दोघांची खूप मजा आली. स्लाइड आहे, मस्त स्लाइड आहे खेळायला. मला गाड्यामध्ये जायचंय.
चला मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि घ्या का.